बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तुम्हाला डान्सिंग कारचा अनुभव घ्यायचा असेल तर आता त्यासाठी हजारो रुपये खर्च करण्याची गरज नाही. कुडाळ मालवण रस्त्यावर प्रवास केल्यास तुम्हाला हा अनुभव अगदी विनामूल्य मिळू शकतो. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना गाडी चालवताना सतत उड्या मारत असल्यासारखं वाटतं. त्यामुळे या रस्त्याला डान्सिंग कारचा अनुभव देणारा रस्ता असं उपरोधिकपणे म्हटलं जात आहे. कुडाळ मालवण रस्त्याची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. केवळ महामार्गच नव्हे तर अंतर्गत रस्त्यांचीही चाळण झाली आहे. प्रशासनाच्या वेळखाऊ धोरणाबद्दल स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गणेश चतुर्थीच्या काळात मुंबईहून मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात येतात. मात्र त्यांना या खड्डेमय रस्त्यांमुळे प्रवासात प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. रात्रीच्या वेळी भजनं, आरत्यांसाठी बाहेर पडणाऱ्या लोकांनाही या खड्ड्यांमुळे त्रास होतोय. पालकमंत्र्यांनी वारंवार सूचना देऊनही रस्त्याच्या कामात कोणताही बदल झाला नाही. खड्डे बुजवण्यासाठी केलेली कामं 2 दिवसातच पुन्हा उखडतात आणि विशेष म्हणजे बुजवलेल्या ठिकाणी आधीपेक्षा जास्त खड्डे तयार होतात.
प्रशासनाला कोकणातील जनतेची आणि त्यांच्या समस्यांची काहीही पर्वा नाही. पावसाच्या सरींमध्ये डांबर साखरेप्रमाणे वितळत असल्यामुळे रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. या खराब रस्त्यांमुळे कोकणातील पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रशासनानं तात्काळ या समस्येवर लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.